आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
78वा स्वातंत्र्य दिन साजरा, अतिटमध्ये उत्साहाची लहर. मौजे अतिट इथं सुशीलाताई परांजपे विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी अतिट गावातून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य कार्यक्रमात ध्वजारोहणाचे मान माननीय सौ डॉक्टर विश्वनाथाई पंडित मॅडम, संचालिका, ज्ञानसंवर्धिनी शिक्षण संस्था शिरवळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील गीत मंचाच्या विद्यार्थिनी राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि महाराष्ट्राचे राज्यगीत सादर केले. विद्यार्थ्यांनी केलेले संचलन आणि तिन्ही भाषातील भाषणे उपस्थितांना भारावून टाकणारी ठरली. कार्यक्रमादरम्यान कैलासवासी मीनाताई बर्वे यांच्या स्मरणार्थ श्री सदानंद बर्वे यांनी ठेवलेल्या ठेवीवरील व्याजातून इयत्ता दहावीतील प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. तसेच माननीय श्री बाळासाहेब तात्याबा जाधव, माजी सरपंच अतिट यांनी दहावीत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यास रोख 501 रुपये बक्षीस दिले. इयत्ता 8वी व 9वीतील प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांनाही प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. कावेरी संतोष कोंडे हिने भारती विद्यापीठ पुणे आयोजित राज्यस्तरीय इंग्रजी प्री इंटरमिजिएट स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवून गावचे नाव उज्ज्वल केले. तिला मिळालेल्या 1000 रुपये रोख बक्षीस आणि प्रशस्तीपत्रकाचे वितरण करण्यात आले. बक्षीस वितरण सोहळा रुपालीताई अंकुश जाधव, सरपंच अतिट, गणेश शांताराम मांढरे, उपसरपंच अतिट, रंजना टेकाडे, माजी मुख्याध्यापिका, ज्ञानसंवर्धिनी प्राथमिक शाळा शिरवळ, वासंती भोसले, माजी मुख्याध्यापिका, ज्ञानसंवर्धिनी माध्यमिक शाळा शिरवळ, श्रीमती स्मिताताई वाळिंबे, संचालिका, ज्ञानसंवर्धिनी शिक्षण संस्था शिरवळ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतिटचे मुख्याध्यापक विजय शिवाजी तुपे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुशीलाताई परांजपे विद्यालयाचे मुख्याध्यापक तळेकर यांनी केले. याप्रसंगी मैत्री फाउंडेशन अतिट यांच्या वतीने सुशीलाताई परांजपे विद्यालय आणि जाधव वस्ती जिल्हा परिषद शाळेत वह्यांचे वाटप करण्यात आले. गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आणि वृत्तसंकलन महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी संदेश चव्हाण यांनी केले.